Welcome to Travel and Stay. कोल्हापूरच्या प्लेलिस्टमधील हा आहे कोल्हापूर स्टेचा व्हिडिओ. हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे कोल्हापूरला आल्यावर नेहमी ह्याच हॉटेलमध्ये राहायचे. हे हॉटेल आहे अयोध्या हॉटेल. तर या हॉटेलमधलं फूड कसं आहे, या हॉटेलचा रिव्ह्यू काय आहे, इथून कोल्हापूरच्या कुठल्या कुठल्या ठिकाणांना आपल्याला भेट देता येईल, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. Travel & Stay चॅनलवरच्या Matheran vlog, Mahabaleshwar vlog, Statue of युनिटीच्या व्लॉगला तुम्ही प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार मानते. असेच Travel & Stay फॅमिलीमध्ये सहभागी व्हा आणि चॅनलला Subscribe करा, बेल आयकॉन प्रेस करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा आणि दर मंगळवारी 4 वाजता माझ्याबरोबर फिरायला या. अयोध्या हॉटेलचं लँडमार्क म्हणजे कोल्हापूरचा ताराराणी पुतळा. कोल्हापूरच्या ताराराणी पुतळ्याच्या समोरच तुम्हाला अयोध्या हॉटेल बघायला मिळेल. हाय श्रेया. ठाण्याहून सकाळी 9 वाजता कोयना एक्सप्रेस पकडली आणि रात्री 8 वाजता आम्ही कोल्हापूरला पोचलोय. जर कोयना एक्सप्रेसचा व्हिडिओ बघायचा असेल तर तोही कोल्हापूरच्या प्लेलिस्टमध्ये अवेलेबल आहे, त्यामुळे तिकडच्या फूडचा रिव्ह्यू तुम्हाला कळेल, बर्थ अरेंजमेंट वगैरे कशी आहे ही काही बेसिक इन्फॉर्मेशन तुम्हाला तिकडून कळू शकते. अयोध्याची रूम आहे सुंदर, बऱ्यापैकी स्पेशियस आहे. थर्ड पर्सनला पण झोपायला जागा आहे. Good morning. आपण बघूया कोल्हापूरची सकाळ कशी आहे. आहा हा हा, गुलाबी थंडी आहे. किती जुनं हे वडाचं झाड असेल, खूप छान आहे, मोठंच्या मोठं, इथपर्यंत आलंय ते. हा आतला रोड आहे आणि बाहेर मेन रोड आहे. खूप जुनं घर आहे इकडे. छान पक्ष्यांचे आवाज येत आहेत. वडाच्या झाडावर खूपच पक्ष्यांना राहायची सोय होते, त्यामुळे इकडे खूप पक्ष्यांचे सुंदर सुंदर आवाजही ऐकायला मिळतात.
हॉटेलमध्ये फ्लोर्स पण असतात, एकदा लिफ्ट पण असते.
अयोध्या हॉटेलची स्पेशल डिश म्हणजे व्हेज खिमा. व्हेज खिमा या डिशमध्ये भरभरून चीज टाकतात. डिश तुम्ही ऑर्डर केली तरी ती संपवणं ही फार अवघड असते. हे ओपन एअर आहे आणि त्या साईडला बिहाइंड the glass तुम्हाला AC restaurant पण बघायला मिळेल. समोर मस्तपैकी मॅच चालू आहे.
व्ह्यू ना लागतो जेव्हा
वाव, नाईस व्ह्यू. आपण मॉर्निंगला दाखवू हा त्यांना.
अरे जेव्हा तुम्ही फर्स्ट टाइम आला असता इथे तेव्हा तुम्हाला एवढं मस्त व्ह्यू लागेल, तुम्हाला काय जावाच वाटेल काय होऊ वाटेल.
<laughs> मनू, कसा आहे लॉलीपॉप?
हो चल.
आवडला तुला?
हो.
ओव्हरऑल अयोध्या रेस्टॉरंटचं फूड हे 3 स्टार हॉटेलमध्ये जे फूड मिळतं तसंच आहे, काही एक्स्ट्रा एक्स फॅक्टर त्याच्यात नाही आहे. कोल्हापूरचं ओरिजिनल फूड जर तुम्हाला अवॉइड करायचं असेल, तो स्पाईस अवॉइड करायचा असेल, तो तिखटपणा तुम्हाला नको असेल तर 3 स्टार हॉटेलमध्ये जेवण्याचा पर्याय निवडू शकता. कोल्हापूरमध्ये जर मला काही आवडलं असेल ना फूडमध्ये तर अयोध्या हॉटेलच्या खालीच वडापाव मिळतो. तो वडापाव इतका छान होता आणि मी जिथे जाते तिथे वडापाव एक्सप्लोअर करतेच. मी माथेरानच्या व्हिडिओमध्ये पण सगळ्यात बेस्ट वडापाव कुठला ते सांगितलेलं. कोल्हापूरचं डाळीचं पीठ हे फार प्युअर असतं. तुम्ही नक्की तिकडचा वडापाव ट्राय करा. या फोटोमध्ये ताराराणीचा पुतळा दाखवला आहे आणि त्याच्या आजूबाजूला कुठले कुठले प्रेक्षणीय स्थळं आहेत ह्याची माहिती दिली आहे. तर हा फोटो मी इंस्टाग्रामवर पण टाकते आहे. जर तुम्हाला हा फोटो निरखून बघायचा असेल Travel and Stay 2022 या इन्स्टा पेजला भेट देऊन हा फोटो तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. जर तुम्हाला ट्रॅव्हल, स्टे आणि फूडच्या रिलेटेड व्हिडिओ बघायला आवडत असतील तर त्याच्याशी रिलेटेड व्लॉग मी दर मंगळवारी 4 वाजता Travel & Stay या यूट्यूब चॅनलवर टाकतच असते. तर तुम्हीही Travel & Stay फॅमिलीचा भाग होऊ इच्छित असाल तर लवकरच चॅनलला Subscribe करा, बेल बटन प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करा. प्रत्येक व्हिडिओच्या अधिक माहितीसाठी तुम्ही डिस्क्रिप्शन नक्की वाचा.